तुकोबा महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी निघालेल्या वारकऱ्याचा पिंपरी चिंचवडमध्ये भीषण अपघातामध्ये मृत्यू झालाय. हा वारकरी घरातून वारी करण्यासाठी निघाला होता, पण पालखी सोहळ्यात सहभागी होण्यापूर्वीच भयंकर घडलं आणि वारकऱ्याला मृत्यूनं गाठलं. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड शहरातील देहू आळंदी रोडवर सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास कुदळवाडीजवळ भरधाव क्रेननं रस्त्यावरून जाणाऱ्या वारकऱ्याला धडक दिली. या अपघातामध्ये वारकरी गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान या वारकऱ्याचा मृत्यू झाला. नारायण गौरावे वयवर्ष छप्पन्न असं या मृत वारकऱ्याचं नाव आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अहिरी गावचे ते रहिवासी होते. देहू आळंदी रोडवर एका क्रेननं नारायण थोरवे यांना धडक दिली. अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले. जास्त रक्तस्राव झाल्यामुळे या वारकऱ्यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर देहू आळंदी रोडवरील मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी काही वेळानंतर वाहतूक सुरळीत सुरू केली. कित्येक रस्ते चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी बंद करण्यात आले आहेत. असं असताना देखील आज एका वारकऱ्याला अपघातात आपला जीव गमवावा लागलाय.